नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपल्या आयुष्यात नेहमीच नवनवीन संधी येत असतात, पण त्याबरोबरच आपल्याला त्या संधी गमावण्याची भीती वाटत असते. त्यामुळे आपण ठरवतो की आपल्याला मिळालेल्या मोकळ्या वेळात आपण काहीतरी उपयोगी गोष्टी करूयात, पण ते कधी करण्याचं धाडसच होत नाही. मित्रांनो, तुमचंही असंच होतंय का? काळजी करू नका, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला माहितीये का, जेव्हा आपण रिकाम्या वेळेत काही उपयोगी गोष्टी करतो तेव्हा आपलं मन अगदी आनंदी राहतं आणि जीवनात नवा उत्साह येतो. म्हणूनच रिकाम्या वेळेचा चांगला उपयोग करण्याची सुरुवात आजपासूनच करा. याबाबत एक महत्त्वपूर्ण संशोधनही करण्यात आलं. 2018 साली Tata Institute of Social Science यांनी mental health benefit of utilising free time effectively या नावाने एक संशोधन केलं होतं, ज्यामध्ये 500 विद्यार्थ्यांचा अभ्यास करण्यात आला. या संशोधनात असं आढळलं की जे विद्यार्थी त्यांचा मोकळा वेळ निसर्गात फिरण्यात, योगा करण्यात किंवा नवनवीन कौशल्य शिकण्यात घालवतात त्यांना मानसिक ताण कमी होण्यास आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. या अभ्यासातून हेही स्पष्ट झालं होतं की जे विद्यार्थी त्यांचा रिकामा वेळ फक्त सोशल मीडियावर आणि निष्क्रियतेने बसून घालवतात त्यांचं मानसिक आरोग्य हळूहळू बिघडू लागतं. त्यामुळे रिकाम्या वेळेचा योग्य वापर करणं खूप महत्वाचं आहे. आज आपण हे जाणून घेणार आहोत की रिकाम्या वेळेत कोणत्या 5 गोष्टी कराव्यात ज्यामुळे तुमचं जीवन अधिक आनंदी आणि कार्यक्षम होईल. पण त्याआधी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक शानदार संधी देत आहोत. आम्ही एक गिव्हअवे करत आहोत, ज्यामध्ये the power of नाव हे पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. या गिव्हअवे मध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओमधील तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे. या व्हिडिओला 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मग जाणून घेऊयात रिकाम्या वेळेत तुम्ही कोणत्या कोणत्या 5 गोष्टी करू शकता आणि त्या कशा तुमच्या दैनंदिन जीवनात उपयोगी ठरू शकतात. नंबर 1, स्वतःसाठी अधिक वेळ काढणं. मित्रांनो, सकाळी लवकर उठल्याने तुम्हाला इतरांपेक्षा जास्त वेळ मिळतो. अभ्यासानुसार लवकर उठणारे लोक त्यांच्या दिनक्रमात कमीत कमी 1 ते 2 तासाचा फायदा मिळवतात. हे तास फक्त तुमच्यासाठीच असतात, जिथे तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करू शकता. तुम्ही एखादं पुस्तक वाचू शकता, लिखाण करू शकता किंवा काही नवीन शिकण्याचा प्रयत्नही करू शकता. सकाळचा वेळ शांत असतो, त्यामुळे तुमच्या विचारांवर लक्ष केंद्रित करणं आणि तुमच्या मनाला शांत ठेवणं सोपं जातं. या शांत क्षणात तुम्ही ध्यान, योगा किंवा हलका व्यायामही करू शकता, ज्यामुळे तुमचं शरीर आणि मानसिक आरोग्य सुधारतं. मित्रांनो, स्वतःसाठी वेळ काढणं तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने एक पाऊल पुढे घेऊन जाईल. नंबर 2, कौशल्य वाढीसाठी वेळ देणं. मित्रांनो, रिकाम्या वेळेचा उपयोग तुमच्या विचारांना दिशा देण्यासाठी करा. या वेळेत नवीन गोष्टी शिकणं ही एक उत्तम कल्पना आहे. नवीन कौशल्य शिकल्याने तुमचं व्यक्तिमत्व खुलतं आणि कामाची क्षमताही वाढते. उदाहरण सांगायचं झालं, जर तुम्हाला एखादी नवीन भाषा शिकायची असेल, एखादं वाद्य वाजवायला शिकायचं असेल किंवा एखादं हँडमेड प्रोडक्ट बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही रिकाम्या वेळेचा चांगला वापर करू शकता. काही लोकांसाठी डिजिटल कौशल्य शिकणं, जसं की कोडिंग, फोटो एडिटिंग किंवा लेखन कला हे खूप फायदेशीर ठरू शकतं. या गोष्टी शिकल्याने तुम्हाला स्वतःच्या मर्यादा ओळखता येतात आणि आत्मविश्वासही वाढतो. मित्रांनो, नवीन गोष्ट शिकायची खरी हीच योग्य वेळ आहे, कारण यातून तुम्हाला नव्या संधी मिळू शकतात. नंबर 3, निसर्गात फिरायला जाणं. मित्रांनो, तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे निसर्गात जाणं. तुमच्या शहराजवळील बाग, डोंगर, समुद्रकिनारा किंवा एखादं शांत ठिकाण निवडा आणि तिथे थोडा वेळ घालवा. निसर्गात फिरल्याने तुमचं मन ताजंतवानं होतं आणि तुम्हाला नव्या विचारांसाठी ऊर्जा मिळते. तुम्ही तिथे चालायलाही जाऊ शकता, झाडाच्या सावलीत बसू शकता किंवा फुलाचा सुगंध घेत आरामही करू शकता. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्याने तुमचं मानसिक ताण कमी होतो आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. निसर्गाच्या शांत वातावरणात फिरणं तुम्हाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव देतं, तसंच तुमचं आरोग्यही सुधारतं. नंबर 4, लोकांशी संवाद साधणं आणि नातं बांधणं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी संवाद साध आणि नाती बांधणं गरजेचं आहे. आजच्या काळात चांगली नाती तयार करणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रातील लोकांशी बोलू शकता, नवीन ओळखी करू शकता किंवा एखाद्या इव्हेंटमध्येही सहभागी होऊ शकता. यामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. जास्तीत जास्त लोकांशी बोलल्याने तुम्हाला नवीन ज्ञान मिळेल आणि इतरांच्या अनुभवातून शिकायलाही मिळेल. हे तुमच्या करिअरमध्ये उपयोगी ठरू शकतं. जसं जसं तुम्ही नवीन लोकांशी संवाद साधता तसं तुमचं ज्ञानही वाढतं आणि तुम्हाला आत्मविश्वास मिळतो. नाती बांधणं हे तुमच्या भविष्याला उज्ज्वल बनवण्यासाठी एक खूप महत्वाचं पाऊल ठरेल. नंबर 5, मित्रांसोबत वेळ घालवणं. शेवटी तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवणं हा सुद्धा एक उत्तम मार्ग ठरू शकतो. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवून वेगळाच आनंद मिळवू शकता आणि तुमचं मनही मोकळं करू शकता. तुम्ही एकत्र खेळू शकता, सिनेमाला जाऊ शकता किंवा एखाद्या सहलीलाही जाऊ शकता. मित्रांबरोबर वेळ घालवल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत असता तेव्हा तुमचं नातं अधिक घट्ट होतं आणि तुमच्या मनातला ताणही कमी होतो. मित्रांबरोबर केलेल्या या साध्या गोष्टी तुम्हाला ताजंतवानं करतात आणि तुमच्या आयुष्यात नवीन उत्साह निर्माण करतात. तर मित्रांनो, रिकाम्या वेळेत या गोष्टी केल्याने आपल्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल होऊ शकतात. वाचनामुळे आपलं ज्ञान वाढतं, नवीन कल्पनांना वाव मिळतो. निसर्गातील एखाद्या ठिकाणी भेट देणं हे तुमच्या मनाला शांतता तसेच ताजेतवानं ठेवेल, ज्यामुळे मानसिक थकवा कमी होईल आणि नेटवर्किंगमुळे आपल्याला नवीन लोकांशी संवाद साधण्याची आणि नवीन नाती बांधण्याची संधी मिळेल, ज्यामुळे आपल्या आयुष्यात एक नवीन दृष्टिकोन तयार होईल. तसेच मित्रांसोबत घालवलेला वेळ आपल्याला आनंद, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा देईल. या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून the power of नाव हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.